ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुणी म्हणती साधू. महाराजांना दिव्य शक्ती प्राप्त आहे. महाराजांना मनातल्या सगळ्या गोष्टी कळतात. आपण कोणती कपडे घातले, आपण काय खाल्लं, ह्या सगळ्यांचं ज्ञान महाराजांना असतंय. पुण्यामधील susgav येथील प्रसाद तामदार उर्फ prasad baba या भोंदू बाबानं भक्तांच्या मनात असे अनेक विषय गुंतवून घेतले आणि पुण्यामध्ये susgav येथे भलं मोठं त्यानं एक आश्रम उभा केला, एक त्यानं स्वतःचं प्रस्थान उभं केलं आणि तिथं तो भक्तांना बोलवून घ्यायचा आणि भक्तांना 2 दिवसाचा उपवास करायला सांगायचा आणि म्हणायचा फक्त 3 तास झोप घ्या आणि नंतर भेटायला आल्यावर गुंगीचं औषध दिलं जायचं, मोबाईलचं पासवर्ड माहिती करून घेतलं जायचं आणि मोबाईलमध्ये एक हिडन ॲप्लिकेशन डाउनलोड केलं जायचं, जेणेकरून हे हिडन ॲप्लिकेशन पालकांसाठी बनवण्यात आलं होतं. मुलं आपली मोबाईलमध्ये काय बघतात या सगळ्या ॲक्सेस पालकांना मिळावा यासाठी एक तयार केलेलं हिडन ॲप्लिकेशन तो भक्तांच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचा आणि भक्तांच्या मोबाईलचा ॲक्सेस तो घ्यायचा आणि त्यांना सांगायचा की मोबाईल कोणत्या दिशेला ठेवायचा आहे, म्हणजे झोपताना तुम्ही मोबाईल कुठं ठेवायचा. त्या सगळ्या कॅमेऱ्याचा ॲक्सेस मिळाल्यामुळं काय व्हायचं तर भक्त काय करतोय, तो काय खातोय किंवा कुठं झोपतोय ह्या सगळ्याची इत्थंभूत माहिती महाराजांना व्हायची. या प्रसाद बाबानं अशा प्रकारे सुशिक्षित लोकांना मूर्ख बनवण्याचा धंदा सुरू केला. मला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की देव आणि आपण याच्यामध्ये जर तिसरा माणूस आला तर भक्ती राहत नाही, व्यवहार सुरू होतो. मला हात जोडून विनंती करायची आहे, देव आणि आपण याच्यामध्ये तिसरा माणूस आणू नका, नाहीतर prasad baba नावाचा, तामदार नावाचा हा माणूस आपल्या देव आणि आपल्यामध्ये येतो आणि भक्ती संपवून टाकतो, व्यवहार सुरू करतो. आज 100-200 लोकांनी समलैंगिकच्या अनेक गुन्हे प्रसाद तामदारवर दाखल केलेले आहेत. पुण्यामधली ही घटना आहे, म्हणजे जिथं पुण्यामध्ये आपण शिक्षणाचं माहेरघर म्हणून पुण्याला ओळखतो त्याच पुण्यामध्ये अशा घटना होत असतील तर मला वाटतं सुशिक्षित असलेले लोक मूर्ख बनत आहेत. कारण एखादा भोंदू जो जास्त शिक्षण घेत नाही परंतु तो देखील आज तुम्हाला देवाच्या नावाखाली, भक्तीच्या नावाखाली तुम्हाला गंडवत असेल तर आम्हाला वाटतं की मला वाटतं हा सगळा भोंदू कारभार थांबला गेला पाहिजे. कारण साधू संतांनी सुद्धा म्हणून ठेवलंय, ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुणी म्हणू ती साधू. म्हणजे हे भोंदू कोण आहेत याचा विसर आपल्याला पडता कामा नये. पावला पावली तुमच्या आमच्या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवणारे हे भोंदू तुमच्या आमच्या मनातले ओळखत नसतात, तर तुम्हा मला मूर्ख बनवून त्यांची संधी साधत असतात. अशा मूर्ख बाबांच्या ज्यावेळेस आपण पाया पडतो, त्या प्रसाद तामदारच्या इंस्टाग्रामचे रील्स जेव्हा मी बघतो तेव्हा अनेक महिला त्याच्या पाया पडतात, आम्हाला मुलं तुमच्यामुळं होतात. अशा प्रकारच्या अंधश्रद्धा घडवणाऱ्या घटना त्या शिकलेली लोकं जेव्हा करतात ना, तेव्हा निश्चितपणानं जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकोबाराय आज असते तर निश्चितपणानं त्यांनी आपल्याला काय केलं असतं असा प्रश्न माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण होतोय. मित्रांनो, प्रसाद तामदारला निश्चितपणानं शिक्षा होईल, परंतु फसले गेलेले आणि शिकले गेलेले, मूर्खात निघालेले हे जे भक्त आहे ना, त्या भक्तांना मला विनंती करायची आहे, देव आणि आपण याच्यामध्ये तिसरा माणूस कुणीही ठेवू नका. धन्यवाद.